किचन गार्डनला फेरफटका मारून यावा म्हटलं आणि पाठीमागून आरव आला आणि म्हटलं, चल मम्मा, तुझा व्हिडिओ काढतो. तर मी शॉकच झाले. तर म्हटलं, कुठं दिवस उगवला तुला आज की ना माझा व्हिडिओ काढणार तू? तर काय माहीत तो नाही का काय वाटलं त्याला. तर चल म्हटलं, काढ बाबा. तर निघाले. तर मी दररोज काढ म्हटलं तर काढत नाही तो. तर आजचा दिवस त्याचा खूप खास होता. वाव, इकडे छोट्याशा किचन गार्डन मध्ये किती सुंदर ब्रिंजल आले. कोथिंबीर पण आली.
कोरिअंडर.
हे बघ टोमॅटो इकडे. वाव, बिना औषधाचे टोमॅटो.
ऑर्गॅनिक.
छान आले, ऑर्गॅनिक पद्धतीचे. आणि ब्रिंजल तर खूपच छान आले. दोन तीन तोडले, अजून आले तर फुलं आले बघ तिथं. खूप छान फुलं आले.
घास.
घास नाही बाय.
मग?
मेथीची भाजी तुला आवडते ना? बघा किती छान छोट्या छोट्या जागेत मेथीची भाजी आली.
हा. आजच नेल ती डब्याला.
हा, घरच्या घरी खूप सारे फुलं आले त्याला. छोटस मस्त आहे. आणि गवार शेंगाला पण गवार शेंगा आले. चार झाडांना गवार निघले तरी आरूच्या डब्यात होतं. ही अशी छोटीशी छान बिना औषधाची भाजी छान आहे. आणि छोटस तांदूळच्याची भाजी बी आली. चला, बाय बाय.